उद्योगरत्न धनी वेलणकर पूर्व प्राथमिक विद्यालय, श्री गजानन मिल्स शताब्दी विद्यालय आणि शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया हायस्कूल माधवनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आई वडील पाद्यपूजन आणि सन्मान पदयात्रा कार्यक्रम मोठ्या उत्साहात प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. मुलांनी आई वडील यांचे पाद्यपूज करण्याचा कार्यक्रम शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया हायस्कूल येथे घेण्यात आलाय. यानंतर पालक आणि विद्यार्थी यांची माधवनगर परिसरातून भव्य सन्मान पदयात्रा काढण्यात आली. यावेळी मुलांनी कर्तव्यदक्ष आई वडिलांच्या सन्मानाच्या घोषणा देण्यात आलेत. माधवनगर गावातून पदयात्रा जात असताना चौका चौकात आरती ओवाळणे, फुले उधळणे, फटाके उडवणे, हात जोडून नमस्कार करणे अशा पद्धतीने या पदयात्रेचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे केदार रसाळ सर, सांगली शिक्षण संस्थेचे संचालक अमोल करंदीकर, मुख्याध्यापिका अवनी गंगातीरकर, शालाधीक्षिका ज्योती खुरुद, माध्यमिक हायस्कूलचे मुख्याध्यापक प्रकाश वायदंडे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जाधव आणि शीला पाटील यांनी केले, तर प्रास्ताविक शालाधीक्षका ज्योती खुरुद यांनी केले. कार्यक्रमासाठी माधवनगरच्या लोकनियुक्त धाडसी सरपंच अंजू तोरो, सामाजिक कार्यकर्ते सचिन शहा, ग्रामपंचायत सदस्य शुभम उपाध्ये, सामाजिक कार्यकर्ते मंजित पाटील, योगेश देसाई, किरण पवार, सर्वेश शहा, निलेश हिंगमिरे आणि महिला मंडळ या सर्वांचे मोलाचं सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे आभार मनीषा जाधव यांनी मानलेत. यावेळी हिरा ठाकरे, अलका पाटील, शुभांगी शेंडगे, शिरोले या सर्वांनी विशेष परिश्रम घेतलेत. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होता.